ज्या स्वरांचा उच्चार करण्यासाठी कमी वेळ लागतो, तोकडा उच्चार होतो, आखूड उच्चार होतो, उच्चार करण्यासाठी एक मात्रा वेळ लागतो, म्हणजेच लघु मात्रा वेळ लागतो, अशा स्वरांना काय म्हणायचं? ऱ्हस्व स्वर. त्याच्यानंतर दीर्घ स्वर, ज्या स्वरांचा उच्चार लांबट पद्धतीने होतो. कसा होतो? लांबट पद्धतीनं. ज्या स्वरांचा उच्चार लांबट पद्धतीने होतो, ज्या स्वरांचा उच्चार करायला दोन मात्रा वेळ लागतो, म्हणजेच गुरु मात्रा वेळ लागतो, अशा स्वरांना काय म्हणायचं? दीर्घ स्वर. तर हे उच्चारून ओळखायचे. तर ऱ्हस्व स्वर एकूण किती आहेत? पाच. तर दीर्घ स्वर मूळ किती आहेत? तीन. तर यांचा उच्चार करायचा आणि ठरवायचं. म्हणा, अ, आ, E, E, उ, ऊ, ऋ, लु. ऱ्हस्व स्वर किती आहेत? पाच. आणि मूळ दीर्घ स्वर किती आहेत? तीन. तुम्हाला असा जर प्रश्न विचारला, एकूण दीर्घ स्वर किती आहेत? तर सात आहेत. किती आहेत? सात. म्हणा, ये, ये, ऐ, ओ, औ. म्हणजे यांची गणना पण दीर्घ स्वरामध्ये केली जाते. ओके, तुम्हाला बरोबर लक्ष द्या. तुम्हाला सांगतो, पोलीस भरतीची तुमच्या अंगावर जर तुम्हाला वर्दी जर मिळवायची असेल तर सर्वात प्रथम तुम्हाला ग्राम